आज मी बनवली गावरान पद्धतीने बोंबीलची रस्सा भाजी. नमस्कार, मी प्रियंका, प्रियंका जाधव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व यूट्यूब फॅमिलीचे मनापासून स्वागत. बोंबीलची गावरान पद्धतीने रस्सा भाजी कशी बनवायची आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूया. बोंबीलची रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी 50 ग्राम बोंबील घेतलेली आहे आणि थोडंसं बाजरीचं पीठ टाकून एक ग्लासभर पाणी टाकलं आहे आणि छान असं बोंबील आपण स्वच्छ करून घेणार आहोत. बोंबील छान असं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटे तुम्हाला बोंबील छान असं भिजत ठेवायचं आहे. मी बोंबील भिजत ठेवलं होतं, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे आणि मस्त असं बोंबील आपलं भिजून तयार आहे. आता मस्त असं कढईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकायचं आहे आणि छान असं खरपूस बोंबील तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. बोंबील खरपूस भाजलं की मेन म्हणजे बोंबीलचा भाजीमध्ये वास देखील येत नाही आणि भाजी देखील टेस्टी बनते. आता बोंबील तुम्हाला हळद आणि मीठ टाकून छान असं बोंबील परतून घ्यायचं आहे. आता बोंबील छान असं आपलं परतून झालं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता बोंबीलची भाजी बनवायला घेऊ. त्याच कढईमध्ये, ज्या कढईमध्ये बोंबील भाजलं ना आपण परतून घेतलं, त्याच कढईमध्ये तुम्हाला 2 ते 3 पळी तेल टाकायचं आहे आणि 2 मिडीयम साईजचे बारीक कापून कांदे टाकायचे आहेत. कांदा मऊसूर झाला की त्याच्यामध्ये लसूण मीठ टाकायचं आहे. लसूण मीठ हलवून घेतलं की त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचं टोमॅटो टाकून घ्यायचं आणि टोमॅटो मऊसूर होईपर्यंत हलवत राहायचं आहे. टोमॅटो मऊसूर झालं की त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे 1 चमचाभर हळद टाकायची आहे, 1 चमचाभर लाल तिखट टाकायचं आहे आणि 1 चमचाभर काळं तिखट टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून छान असं हलवून घ्यायचं आहे. मसाला शिजण्यासाठी तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान असा मसाला शिजू द्यायचा आहे तरी येईपर्यंत. मस्त मसाल्याला तरी आलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं ॲड करायचं आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. आता मस्त छान असा मसाला हलवून झाला की त्याच्यामध्ये आपण खरपूस भाजलेली बोंबील जी फ्राय करून घेतलेली आहे आपण ती याच्यामध्ये टाकून छान असं हलवून घ्यायचं आहे. आता बोंबील हलवून झाली की 1 ते 1.5 ग्लास पाणी तुम्हाला गरम करून टाकायचं आहे. मस्त असं पाणी गरम केलेलं आहे मी इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि हलवून घ्यायचं आहे आणि 5 ते 7 मिनिटे तुम्हाला छान असं झाकून ठेवायचं आहे. 5-7 मिनिटानंतर बघू शकता आपलं बोंबील छान असं शिजून तयार आहे. वरून कोथिंबीर टाकायची आणि छान अशी बोंबीलची भाजी आपली रेडी आहे. मस्त असं 1 चमचाभर मी लिंबाचा रस पिळला आहे वरून, जेणेकरून भाजीला टेस्ट छान येते म्हणून. आता तयार आहे मस्त अशी गावरान पद्धतीने बोंबीलची भाजी मी बनवलेली. आता बोंबीलच्या भाजीसोबत मी इथे बनवलेली आहे बाजरीची भाकरी, भात आणि मस्त असा गावरान बेत म्हणजेच बोंबीलची भाजी. कसा वाटला माझा गावरान बेत हे कमेंट करून सांगा आणि ब्लॉग कसा वाटला हे देखील कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा. मेन म्हणजे.